श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करूया. तर आजचा अनुभव सौ मीराबाई बाळू शेवकर यांचा आहे, नाशिक येथील ताईंचा आहे. ताई सांगतात की हा अनुभव शेअर करण्याचा एक मुख्य कारण म्हणजे आजकाल ह्या गोष्टी बऱ्याच ठिकाणी घडतात आणि कदाचित माझ्या अनुभवातून किंवा मला जे काही सेवा घडली त्या सेवेतून मला एवढा मोठा साक्षात्कार झाला, तो जर इतरांच्या कामी येणार असेल किंवा यातून जर इतरांना काही मदत मिळणार असेल तर नक्कीच मला दिलेला अनुभव जे आहे ते सार्थकी ठरला असं त्यांना वाटेल, म्हणून त्यांनी तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. अनुभव खरंच खूप छान आहे, सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की ऐका. तर ताई सांगतात की त्यांचं लग्न झाले, त्यानंतर त्यांना एक मुलगी पण झालेली आहे. परंतु काही दिवसानंतर बघा जसं संकट हे हळूहळू पाऊल टाकतं त्याचप्रमाणे त्यांच्या नवऱ्याने जे काय ते काही वर्षापूर्वी मग त्यांना छळण्यास सुरुवात केली होती, त्यांना त्रास द्यायला चालू केला होता. काहीच कारण नसताना त्यांच्याशी भांडणं करणे, काहीतरी बोलणे, त्यांना घरातून हाकलून देणे, असे छोटे मोठे प्रकार त्यांच्या घरात हळूहळू घडत होते. आता या वेळेला काय होत होतं की प्रत्येक वेळा त्यांच्या माहेरचे लोक यायचे, त्यांना समजवायची आणि ताईंना आणून सोडायचे, असे काही वेळा बरेच प्रयत्न झालेले होते आणि सगळ्यांनी त्यांना या आणि त्या प्रकारे सांगण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. परंतु प्रत्येक वेळा जे ते त्यांचा जे मिस्टर होते ते ऐकायला तयारच होत नव्हते. मग शेवटी ताईंच्या भावाने विचारलं की यात माझ्या बहिणीची काय चूक आहे, तुम्ही तिला प्रत्येक वेळा असं का छळता, का त्रास देता, नेमकं आम्हाला तरी कळू द्या, म्हणजे कळेल की तुमच्या मनात काय आहे. त्यावेळा दादांनी सांगितलं की तुम्ही एवढं म्हणताय म्हणून सांगतो की तुमच्या बहिणीला तर मुलगा होत नाहीये आणि त्याशिवाय मला हिला घरात न्यायचं नाही, असं काहीतरी कारण त्यांनी सांगून दिलं. त्यावेळा सुद्धा त्यांच्या बाकीच्या नातलगांनी सुद्धा दादांना जे ते समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ताई सांगतात की त्यावेळा त्यांच्या परिस्थितीच ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते, त्यांनी काहीच ऐकलं नाही आणि शेवटी जे आहे ते त्यांना घरी सोडून आले. आता ह्या गोष्टीला बघा बरेच दिवस झाले, परंतु वाट पाहून पाहून किती पाहणार ना. शेवटी मग त्यांचे भाऊ जे आहे ते त्या दादांकडे गेले आणि त्यांनी म्हटले की आता बस झालं, इथून आता काहीतरी सोक्षमोक्ष काढूया आणि शेवटी सगळं सोडून द्यायला ते तयार झाले होते. परंतु दुसरीकडे जे आहे होतं ते की त्यांना एक छोटी मुलगी सुद्धा होती, तिचं काय करायचं हा सुद्धा प्रश्न होता, परंतु तरीसुद्धा त्यांनी हिंमत केली होती. मग ते ताईंचे मिस्टर सांगत होते की मला दुसरी बायको करायची आहे, पण मला फारकत नको होती, न्याय हवा होता, असं ताई सांगत होत्या. ते तर तयार झाले होते की ठीक आहे मी द्यायला तयार आहे, कारण त्यांना तेच पाहिजे होतं. त्यांना असं वाटलं हिच्याकडून नाही तर दुसरीकडून सुद्धा होईल. काही वेळा काय होतं की समाज जो आहे तो एकाच गोष्टीचा जो आहे तो तगादा लावतो किंवा काही लोकांची मुळात ती प्रवृत्तीच अशी असते की त्याला आपण काहीच करू शकत नाही. मग त्याला एक तर प्रारब्ध म्हणून भोगावं लागतं किंवा त्या गोष्टीला न्याय मिळवून देण्यासाठी धडपडसुद्धा करावं लागते. त्यावेळेला ताईंना तेच वाटलं की आपण तर कुठं चुकत नाही, कारण ह्या गोष्टी जे आहे ते परमेश्वराच्या हातात असतात, कोणत्या वेळेला काय द्यायचं किंवा काय नाही. इथे दोघांचं सुद्धा जे आहे ते महत्त्वाचं आहे समजून घ्या, समजावून एकमेकांना. परंतु इथे जर चुकत असेल तर त्यांना सुद्धा मग असं वाटलं की नाही, मला इथे मात्र न्याय हवा. त्या सुद्धा अडून बसल्या होत्या की त्या बाकीच्या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, कारण छोटंसं बाळसुद्धा त्यांना ऑलरेडी होतं. आता काय करायचं? त्यांनी शेवटी मनाला ठरवलं होतं की आता मात्र नवऱ्याला जे आहे ते धडा शिकवायचा आहे. आणि त्याकरता त्या म्हणाल्या की मी काही जरी झालं तरी मी ती करेल. आणि त्या न्यायालयात सुद्धा गेल्यामध्ये खटला सुद्धा दाखल केला होता. आणि त्याच दरम्यान बघा स्वामींची कशी लीला असते. जसं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो की प्रारब्ध जेवढा असेल तेवढा भोग भोगावाच लागतो, कारण त्यामध्ये देवाला सुद्धा मध्ये करता येत नाही, कारण तो जर भोग आपण आता नाही भोगला तर पुढं कुठं तरी तो भोगायला आपल्याला परत यावंच लागतं. आणि ती फेरी टाळण्यासाठी कधी कधी भगवंताला सुद्धा जे आहे ते कठोर व्हावं लागतं, तेवढा वेळ जे आहे ते जाऊ द्यावं लागतं. आणि ती वेळ गेल्यानंतर मात्र ते अलगद आपल्याला कसे बाहेर काढतात हे आपल्याला सुद्धा कळत नाही. तसंच ताईंच्या बाबतीत घडत होतं. ताई सांगतात की मग मला जे आहे ते स्वामी समर्थांची सेवेकरी कशी झाली हे सुद्धा कळालं नाही. हळूहळू सेवेत लागायला लागली आणि काही सेवेकऱ्यांनी सुद्धा मग जे आहे ते त्यांना काही सेवा सांगितल्या. आणि शेवटी मग त्यांना म्हटलं की तू एवढं तर करून बघते, तर एकदा तू दिंडोरीला सुद्धा जाऊन बघ, तुला तिथे नक्की न्याय मिळेल. आणि काय माहीत त्या एका वाक्याने जे आहे ते ताईला खूप आधार वाटला की दिंडोरी काय आहे काय नाही हे तर माहीत नाही, परंतु तिथे गेल्यावर न्याय मिळतो हे जर म्हणतात हे खरं आहे तर मी नक्की जाईल असं त्यांनी ठरवलं. आणि त्यांनी बरोबर जे आहे ते दिंडोरी दरबारात गेल्या. तिथे गेल्यानंतर त्यांनी हार घेतला, नारळ घेतला आणि ते सुद्धा त्यांनी व्यवस्थित जी काही सेवा करायला सांगितली ते केली आणि स्वामी महाराजांचे दर्शन सुद्धा घेतले. बघा ताई सांगतात की जसे स्वामींचे दर्शन घेतले तर मनाला एक समाधान वाटले. काही वेळा आपल्याला बघा संकटही मोठी असतात, परंतु देवाच्या समोर 2 मिनिटं डोळे मिटून जरी आपण बसलो शांत चित्ताने तरी सुद्धा जे आहे ते समाधान वाटतं. तसं समाधान ताईला वाटलं होतं आणि मनातून एक विश्वास सुद्धा निर्माण झाला होता की आता मात्र आपल्याला नक्कीच न्याय मिळेल असं ठाम त्यांना वाटायला लागलं होतं. ती ऊर्जा त्यांना तिथून मिळाली होती. आणि नंतर बघा खरंच जसं काही माऊलींनी त्यांचे प्रश्न आहेत ते समजूनच घेतले होते आणि त्यांनी परमपूज्य गुरु माऊली पुढे जे आहे ते आपला प्रश्न मांडल्यावर माऊलींनी सुद्धा त्यांना धीर दिला आणि म्हणले की तुमचे काम पूर्ण होईल, ही दिलेली जी आहे ती सेवा पूर्ण मनोभावे करा, नक्की तुम्ही चांगलीच खबर घेऊन याल असं माऊलींनी सुद्धा सांगितलं. आणि त्या शब्दामध्ये एवढी ताकद होती की ताईंनी त्या दिवसापासून ती सेवा मनोभावे केली, स्वामींवर सर्व सोपवून दिली आणि आपलं आपलं कार्य हे चालूच होतं. त्याच काळामध्ये कोर्टात केस सुद्धा चालू होती. आणि बघा 1 वर्षानंतर जे आहे ते न्यायाची पहिली पायरी सापडली होती. म्हणजेच काय तर निकाल जे आहे ते एका मागोमाग एक जे आहे ते ताईंच्याच बाजूने लागत होते. त्या काळात मग काय झालं, सगळ्यात पहिले तर ताईंना त्यांचे पती घेण्यास आले आणि त्यांना म्हणाले की आता चल आपण हे सगळ्या गोष्टी विसरून जाऊ. परंतु एवढी मोठी गोष्ट घडल्यानंतर अचानक विश्वास ठेवणं सुद्धा जे आहे ते थोडं अवघड जातं. त्यामुळे त्यांनी परत एकदा दिंडोरीला जाऊन गुरुमाऊलींना सांगितलं की माऊली, असं असं झालेलं आहे, परंतु माझी काही अजून हिंमत होत नाही आहे किंवा काय निर्णय घेऊ हे गोंधळात आहे मी, त्यामुळे तुम्हीच एक नक्की सांगा की मी काय करू. त्यावेळेला माऊलींनी परत त्यांना सांगितलं की अजून वेळ आली नाही आहे, सेवा सुरूच ठेवा. बघा, आपल्यापेक्षा भगवंताला जे आहे ते बऱ्याचशा गोष्टी अगोदरच कळतात, त्यामुळे आपल्या भक्ताला ते अगोदरच जे आहे ते सुरक्षितसुद्धा ठेवतात आणि कुठं थांबायचं, कुठं गोष्टींचा आपल्याला हे करायचं हे सुद्धा सगळ्या गोष्टी सांगतात. तसंच माऊलींनी त्यांना सांगितलं, त्यामागचं काय ते त्यांना त्यावेळेला कळालं नाही, परंतु माऊलींनी दिलेला शब्द आहे तो नक्कीच त्यातून काहीतरी चांगलंच होणार या दृढ भावनेने तो ऐकला आणि ते थांबल्या. त्यांच्याच या वाक्याची प्रचिती त्यांना काही दिवसांनी आली. आता ती कशी आली म्हणजे बघा, त्यावेळेला थांबल्यानंतर त्यांनासुद्धा काय वाटलं काय माहीत, किंवा त्यांच्या मनात काय प्रश्न निर्माण झाले की ही येत नाही आहे किंवा काय गोष्टी झाल्या त्यांचं त्यांना माहीत, परंतु त्यानंतर त्यांच्या मिस्टरांनी त्यांच्या नावावर जे ते 3 बिघे शेतजमीन केली आणि घरसुद्धा त्यांच्या नावावर केले आणि परत त्यांना नांदायला सुखरूप नेण्याससुद्धा तयार झाले. बघा, ही गोष्ट अजून घडायची होती म्हणून माऊलींनी त्यावेळेस म्हटलं होतं की अजून वेळ आलेली नाही. म्हणजे सगळ्यात गोष्टी चांगल्यातल्या चांगल्या आपल्या भक्तासाठी कशा आहेत, हीच जी ती माऊलींची स्वामींची आपल्यावर नेहमी तळमळ असते. आपण सुद्धा स्वामींची ती तळमळ जर समजून घेतली तर नक्कीच आपल्याला जे आहे ते सेवा केल्याचं फळ हे मिळत असतं. आणि ताई म्हणतात की ही सर्व मात्र एक फक्त म्हणजे फक्त गुरुमाऊलींचीच किमया नाही तर त्या तर पूर्णपणे तुटून गेल्या होत्या, कारण स्वतः तरी एकट्या कशा झाला असता, परंतु सोबत जे बाळ होतं त्याचा प्रश्न होता, पुढचं आयुष्य पूर्ण बाकी होतं, अशा वेळा काय करायचं. आणि न्यायासाठी सुद्धा त्यावेळा ती एक बायको म्हणून नाही तर एक आई म्हणून उभ्या राहिल्या होत्या आणि छोट्या बाळाचा प्रश्न हा महाराजांना सोडवायचाच होता, त्यामुळे त्यांच्याकडून सेवासुद्धा करून घेतली आणि त्यांना या सेवेद्वारे जे ते संकटातून बाहेरसुद्धा स्वामींनी अलगद काढलं. अशा एक ना अनेक समस्या असणाऱ्या ज्या स्त्रिया सामोरे जातात त्यांच्यासाठी हाच अनुभव आहे असं त्यांना वाटलं आणि स्वामी समर्थ हा एक वरदान आहे असं सुद्धा त्यांनी आवर्जून सांगितलं. त्यामुळे प्रत्येकाने सेवा करा, काही ना काही मार्ग निघतात तर स्वामी त्यातून बरोबर मार्ग काढतात, आपल्याकडून सेवासुद्धा करून घेतात आणि बरोबर त्यातून अलगद बाहेरसुद्धा काढतात. जसं ताईंना या जे आहे ते त्रासातून बाहेर काढलं तसंच इतरांनासुद्धा हा अनुभव वाचून एक ऊर्जा मिळेल. त्यांनासुद्धा जर यातून काही जे आहे ते सेवेचा मार्ग कळाला तर नक्कीसुद्धा सेवेत लागतील आणि आपली सेवाही स्वामींपर्यंत पोहोचेल असं ताईला वाटलं. त्यामुळे तुम्हीसुद्धा हा अनुभव आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.